तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण जे ठिबक हातरतोय ते इतरत्र हे अशा पद्धतीने हलू नये म्हणून आपण हे अशा प्रकारचं एक हुक वापरतोय. ते साधारणतः ठिबक लाईनीपासून सेंटरमध्ये आणि शेवटला हे अशा प्रकारे त्याचा वापर होतोय. तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारे याच्यामध्ये लावायचं, ताण काढायचा आणि ओढून, ताण काढल्यानंतर ओढून अशा प्रकारे खवायचं. ठिबक हलत नाही, एक लेवल राहते ठिबकची. आणि हे साधारणतः तुम्हाला ऑनलाईन मिळेल कुठेही, इंडिया मार्ट किंवा कोणत्याही ॲपवर. आणि याची किंमत साधारणतः तुम्हाला एक पाच रुपये ते सहा रुपयाच्या आसपास एक भेटते आणि उपयोग फार होते. प्रत्येक टायमाला ठिबक हलल्यानंतर ना लेवल करावं लागत नाही. धन्यवाद.